आता मटण टाक, चिकन धुवून चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आम्ही. टाकलं ह्याच्यात पातेल्यामध्ये, हळद टाकली, मीठ टाकलं. आता थोड्या मिनटात हे टाकणार आहे मी. गाईस, मी काय केलेलं आहे, धुवून घेतलेलंच पातेल्यामध्ये तसंच पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती, कारण आपण दुसऱ्या गरम तेलामध्ये जर चिकन टाकलं ना तर सगळीकडं चिटकून जातं आहे आणि त्याचं बोट्या बोट्या असं शितड्या शितड्या होते बरं का. तर ह्याच्यामध्ये मीठ टाकले, हळद टाकलं आहे. आता मी काय करणार आहे, गरम केलेलं आहे बघा तेल आहे ना, ते तेल थोडं टाकणार आहे त्याच्यावर, म्हणजे चिटकत नाही काय नाही, पातेल्याला एकदम काही सुद्धा होत नाही बघा. गरम केलेलं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि गाईस, आपण कधी कधी काय करतो, दुसऱ्या भांड्यात तेल टाकून आपण चिकन टाकतो ना तर सगळं चिकन काय होतंय, भांड्याला चिटकत आहे बघा. एक तरी मणी चिटकालाय का बघा. तर असं करीत जा बरं का. तर आता अद्रक लसूण कोथिंबीरची ही टाकून घेतलेली आहे पेस्ट आपण. आता मस्तपैकी चांगलं शिजू देणार आहे. शिजलं की मग आपण नंतर बनवायची. बघा शिजन आता चांगलं गद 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 गद.